जबरी चोरी करणारा आरोपी जेरबंद, 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. जत तालुक्यातील डफळापूर परिसरात एका महिलेकडून जबरी चोरी करणाऱ्या आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली असून आरोपीकडून सुमारे 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. दिनांक 30 जून 2025 रोजी डफळापूर कोकळे रोडवरील उसाच्या शेताजवळ फिर्यादी महिला शेळ्या चारत असताना एका अनोळखी इसमाने तिला उसात ओढून नेले. त्यानंतर तिच्यावर मारहाण करून धमकावले व गळ्यातील मणिमंगळसूत्र आणि कानातील सोन्याचे टॉप्स जबरदस्तीने चोरून नेले होते. या घटनेची गंभीर दखल घेत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस जबरी चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तपास सुरू केला. Police head constable Sandeep Nalawade व सोमनाथ गुंडे यांना बातमी मिळाली की आप्पासो बाळू माळी, वय वर्ष 45, राहणार बेडग, हा मिरज बेडग रोडवरील NH 166 highway पुलाजवळ चोरीचे दागिने विक्रीसाठी थांबला आहे. पथकाने तात्काळ कारवाई करत संशयित इसमास ताब्यात घेतले. अंगझडतीत त्याच्या खिशात प्लास्टिकच्या पिशवीत सोन्याचे दागिने आढळले. चौकशी दरम्यान आरोपीने सदर दागिने त्यानेच 20 दिवसांपूर्वी उसाच्या शेताजवळ फिर्यादी महिलेकडून जबरदस्तीने चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर गुन्ह्याची खातरजमा जत पोलीस ठाण्यातील नोंदीतून झाली. सदर आरोपी व मुद्देमाल जत पोलीस ठाण्याकडे पुढील तपासासाठी वर्ग करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.